जागरणाचा सोहळा उभारलेला.
वा वा वा.
खंडोबा दैवत हे साक्षांत महादेवाचा अवतार.
अवतार.
तेच आपल्या कुळाला आलेलं आणि कुळाचार करणं आपलं कर्तव्य.
माणसाचं कर्तव्य आहे बरं.
ज्या वेळेस कृतयुगामध्ये त्रेतायुगामध्ये त्या दैत्य लोकांचा सुळसुळाट झाला आणि काय दैवतानं खंडेरायाची महादेवाची विनवणी केली आणि त्या दैत्याला ठार करण्याकरता महादेवाने खंडेरायाचा अवतार धरला.
हो.
अवतार या अवतारामध्ये केवढा खेळ करायचा, केवढे दुश्मन मारायचे तेवढे मारले. जेव्हा अवतार संपला त्यावेळेस खंडेरायानं तेहतीस कोटी दैवता पुढा प्रश्न टाकला की या महाराष्ट्रावर आगण आगटणीत पाप होऊ लागलं, हे पाप मी नाहीस केलं, मग या अवताराची जाण या कलियुगामध्ये कोण ठेवणार? म्हणून या तेहतीस कोटी दैवतानं त्या दैवताला मान्यता दिली कोणती की अठरा पगड लोक, अठरा पगड जात कुळ दैवत म्हणून तुम्हाला भंजतील बरं का. फक्त मला मारवाडी सापडलं नाही, मुसलमानासकट मी नीट केली. हो तेवढं चुकलं बरं का, मारवाडी सापडलं नाही तर अठरा पगड जातीमध्ये हर एक जातीमध्ये बरं का खंडेरायाचं दैवत फिरलेलं आहे. आणि अंतकरणातून लोक या कुळाचाराचा उधव उधव करतात बरं. खंडोबा दैवत जरा मला वाटतंय हाटकर समाजाचं लय लाडकं आहे बरं का. काही काही लोकांना हाटकरामध्ये हाटकराचे लोक असे होते या दैवताबद्दल विचार करा, एवढं जेजुरी देवस्थान असं तरी त्या जाग्यावर उमाजी नायकाची तलवार आजपर्यंत जितीये, आजपर्यंत पूजा आहे त्या तलवारीची. कोणाची तलवार आहे? उमाजी नायकाची तलवार आजपर्यंत काढता आली नाही. आणि आणि काही बिन आपला समाज त्या उमाजी नायकाच्या तलवारीला लावून नमस्कार करतो बरं का. याच्या पुढं महाराष्ट्रामध्ये गाजलेली माळेगावची यात्रा, आता माळेगावाला खंडेरायाला आणण्याचं कारण त्याला फक्त हाटकराचाच माणूस आहे बरं का, एवढं दैवत आणणारा. रिसनगावचा नाईक, या नायकानं हातोना देवाची सेवा केली आणि त्या सेवेमध्ये खंडेरायाला प्रश्न केला, देवा जेजुरीपर्यंत आता मला येणं होत नाही बरं, माझा भक्तीचा भाव कसा आहे तुम्हाला सांगायला गरज नाही, पण माझ्या जीवासाठी तुम्ही माझ्या गावापर्यंत चला म्हणून देवानं सांगितलं मी येईल, पण ज्या ठिकाणी तू माग करून पाहशील त्या ठिकाणी मी थांबल बर का, पुढे येणार नाही. जेजुरीत दैवत निघालं, वजात्रेचे वाघे वाजू लागले. नाईक साहेब पुढे घोड्यावर बसून आणि देव माग माग येऊ लागले. विचार करा, कधी जेजुरीहून येते वेळेस नाईक साहेब पुढे होते आणि देव माग येऊ लागले. मी नेम सांगायलो आजपर्यंत चाललेला आपल्या माळेगावचा. नंतर हे माळेगावच्या त्या कारीच्या बनामध्ये ते गाव नव्हतं, ते कारीचं बन होतं, कारी भलते झुडपड होते. आणि तिथं आल्यावर ते कारीच्या बनामध्ये देवाला करमलं. मग ते वजात्रे बंद झाले आणि नाईक साहेबांना वाटलं देवा हे धोळ वजात्रे वाजले, पण आता देव कोणीकडे गेले पाहिलं करून माझं मुक्काम माळेगाव झाला बरं काय. आणि त्या माळेगावचा जे पालखीचा पहिला मान असेल रिसनगावच्या नायकाचा, म्हणजे आपल्या हटकर समाजाचा आहे. आजपर्यंत जिथं माणूस पालखीमध्ये बसते आणि देव पालखीमध्ये राहतो, जिथ्या माणसाची पालखी समोर आणि देवाची पालखी मागे. आजपर्यंत आज कधी पाहत असाल तर तुम्ही या गोष्टीचा शोध लावा. पण याच्यावर जरा काही काही माणसांना प्रश्न विचारले म्हणजे मनात काहीतरी कल्पना तयार केल्या. त्या कार्यक्रमामध्ये मी होतो पैलवान साहेब, ज्यावेळेस विलासराव मुख्यमंत्री होते त्यावेळेस ते प्रश्न त्यानं उभा केला. म्हणले जित्या माणसाचा मान पुढं देव माग, हे शोभल्यात का म्हणला तुम्हाला गोष्टी. तेव्हा असणारा त्या पालखीमध्ये बसणारा मालक ज्याचं नाव गोविंदराव नाईक रिसनगावकर म्हणतात, त्याची बारी होती. ते गोविंदराव नाईक म्हणजे असा की एखाद्या गाईसारखा माणूस, त्यानं हा म्हणजे देवा आम्हालाही पटेल झालं की देव मागन मी जिता माणूस पुढं, आणि पहिली पालखी पुंजायची ती माझी पालखी पुंजायची, नंतर देवाची पुंजायची, हे आम्हालाही बरं वाटेना. मलाही वाटते देवाच्या पुढे राहून आपण मागं राहू. माझ्या समोरची घटना आहे बरं का आपल्या माळेगावच्या यात्रेतली. गोविंदराव नाईक पालखीच्या बाहेर खाली पाऊल टाकला आणि दहा पाच बर का ओले पडताना ते भक्तचे लोक होते पुजारी, त्या पालखी जवळ गेले, अजिबात खंडोबाची पालखी उचललीच नाही.
जेव्हा गोविंदराव नायकाची पालखी उचलली तेव्हा दोनच माणसाला पालखीची उचलली. देवाला माणसाची मानाच्या किती देवाला काळजी की ते मान जतन करून ठेवण्याचा. त्या दिवशी जर देवाची पालखी उचलली असती तर येथून पुढे पालखी गोविंदराव नायकाची मागं राहिली असती. पहिली लोकांना देवाची पुंजी असती, नंतर माणसाची पुंजी असती. पण देवाला किती या भक्ताची एवढी भक्ती करण्याचं कारण देव सुद्यामतीने येत नाही माणसाच्या हातामध्ये बरं का मंडळी. ज्यावेळेस एवढा मान कमवायचा होता त्या नाईक साहेबाला, त्यावेळेस त्याच्या घरातला नेम कोणता नेम होता? अकरा दिवस जे माणूस त्या पालखीमध्ये बसणारा असतो का ते माणसाला अकरा दिवस उपास, अंगाला हळदीचीच आंघोळ, अन्न नाही खायचं. क्रिसन गावून ते आणि काही मोठमोठे डेरी येतात आपल्या हटकरायची, मोठी दिंडी येते बरं का रिसन गाव. ते नाईक साहेब तिथून वाजवीत आणायचे, त्याच्या हातानं त्या खंडेरायाची पूजा करायची आणि पूजाना आरती झाली की तलवार घ्यायची आणि एकदम लगेच त्या पुजाऱ्याची मान उडवायची, शिर एकीकडे धैर्य एकीकडे करायचं. भक्ती सांगायलो या लोकांची. ज्यावेळेस खंडोबाला पालखीत बसायचं त्यावेळेस खंडेरायाची आळवणी करायची, खंडेरा भंडार शिपाचा आरती करायची, मेलेल्या प्रेतावर भंडार टाकायचा, मेलेला नाईक साहेब जिता व्हायचा ते पालखीमध्ये बसायचा. एवढी भक्ती करावं लागली. आता ते पहा ना आपले कशी भक्ती आहे, आपली बरी आहे म्हणा त्या मानानं. झोडपातला कसा तरी भीतीच्या आड बसवला हो, इतकी तरी मला बरं वाटलं. नाही तर तुम्हाला सांग काय, आजपासून मंदिर व्हायला पाहिजेत, नवी मूर्ती होऊन यायला पाहिजे. माणसं कोणते काम करतात, पण मला एक म्हणायचं बरं मंडळी, बाप सोडून.